Navsurya न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
बिडकीन पत्रकार संघाची नवीन कार्यकारिणी जाहीर. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर शनिवार रोजी स्वराज्य नागरी पतसंस्था मर्यादित बिडकीन येथे सर्व दैनिक व इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचे प्रतिनिधी यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत बैठकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार वैद्य, अरुण देवीदास, हसन चौस, विजय शेजोळ यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. यावेळी बिडकीन पत्रकार संघाची जुनी संघटना बरखास्त करून नवीन संघटना स्थापन करण्यात आली. यामध्ये बिडकीन पत्रकार संघाचे अध्यक्षपदी ऐतिहासिक नगरी न्यूजचे संपादक अली इनामदार, तर उपाध्यक्षपदी नवसूर्य न्यूजचे संपादक शेख इलियास व लोकमतचे गणेश सोनवणे, सचिवपदी सकाळचे रवींद्र गायकवाड यांची सर्वानुम सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार वैद्य, अरुण देवदास, हसन चौस, विजय शेजोळ यांनी पत्रकारिता व जनसामान्याच्या न्याय हक्कासाठी लढा या विषयावर मनोगत व्यक्त केले. यावेळी दैनिक पुणे दैनिक सांजवार्ताचे कलीम इनामदार, दैनिक पुणे नगरीचे सुनील बदर, आर बी एम न्यूजचे किरण आवटी, साप्ताहिक नवसूर्यचे प्रतिनिधी Feroz Mirza, N T V news मराठीचे अलीम शेख, दैनिक लोकमतचे विष्णू लगाने आदीसह बिडकीन येथील सर्व पत्रकारांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. तसेच नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव यांच्या सर्व उपस्थितांच्या वतीने शाल व पुष्पहार देत सत्कार करण्यात आला. Navsurya news network, Bidkin, Aurangabad.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.